काही वर्षांपासून प्रलंबित असलेल्या विश्रांतवाडी वस्तीतील रहिवाशांचा घरांचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा यासाठी दलित नेते दलित पैंथरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुखदेव तात्या सोनवणे यांनी वस्ती भागात नागरिकांसोबत चर्चा करण्यासाठी गेले असता काही समाज बांधवांकडून गैरसमज पसरण्याचा प्रकार झाला मात्र येथील सहाशे ते साडेसहाशे कुटुंबियांचा राहण्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा व त्यांना एस आर ई अंतर्गत पक्के घर मिळावे अशी मागणी वारंवार रहिवासी करत असल्यामुळे सुखदेव तात्या सोनवणे यांनी यामध्ये पुढाकार घेतला व संबंधित अधिकारी तथा विकास कामाला नागरिकांच्या समस्या अवगत करण्याची भूमिका घेऊन लवकरात लवकर घर कशी मिळतील यासाठी प्रयत्न करत आहेत आम्ही जे कष्ट करून खाणारे लोक आहेत ते आम्ही मध्ये पाऊल पडलं त्यावेळेस आम्ही तेव्हापासून आम्ही विरोधकच होतो दहा पंधरा वर्ष आम्ही विरोधक होतो पण विरोधक राहून ज्या ज्या लोकांसोबत आम्ही विरोधक राहिलो त्यांच्यामध्ये एकही राहिली नाही प्रत्येक मला सोबत काय ना काय तर फुसपट काढून आम्ही फुटलो गेलो फुटल गेल्यानंतर आम्हाला वेगवेगळं करण्यात आलं आमच्याकडे पर्याय नसताना आम्हाला बिल्डरकडे जावं लागलं आणि कष्ट करून खाणारे कर लोक ह्यांच्याकड पर्याय हाच होता की बिल्डरकडे जाणं आणि सहमती देणं का कारण की आमचे जे घर आहेत आम्हाला आमच्या घरांचा त्रास होता आमच्या आजूबाजूला जो काय गैरव्यवहार चालू होते ह्याच्यापासून पण आम्ही महिला सुरक्षित नव्हतो आणि दुसरी गोष्ट राहिलं म्हणजे बिल्डर फक्त आम्हाला भाडं देतोय पण आम्ही ज्या ठिकाणी घरांची सोय केली तर आम्हाला प्रत्येक कामाला भाजी घ्यायला गाडी द्यावं लागतं आम्हाला दवाखान्यासाठी मिश्रांडी मध्ये यावं लागतं आम्हाला प्रत्येक कामासाठी वाटी द्यावं लागतं तर आम्हाला काही चार्ज मिळत नाही आम्हाला आमचा जो कष्ट करतो त्याच्यामधून आम्हाला पैसे घालावं लागतात तर ह्यासाठी आम्ही ग्रस्त झालोय आम्ही जे साडेसारशे लोक बाहेर गेलोय आम्हाला असं झालंय कधी आम्ही इथं बिल्डिंग तयार होईल आम्ही त्या बिल्डिंग मध्ये राहतोय आम्ही बाहेर गेलोय तर बाहेर गेलो तर आम्ही खुशीने बाहेर गेलेलो नाहीये आम्हाला पण असं वाटतं की आमची आमचं आयुष्य चाललंय म्हणजे आमच्या मुलांनी तरी फ्लॅटमध्ये जावं यासाठी आम्ही कडे सहमत झालो होतो पण काही लोकांमुळे हे काम अर्धवट राहिल्यामुळं तु आम्ही त्रस्त झालेलो की आम्ही नेमकं करायचं काय आम्हाला सगळ्या गोष्टीला प्रॉब्लेम येतात त्यासाठी सुखदेव जे आमच्यासाठी उभं राहिलेत बिल्डर साईड साईड का व्हायला उभं राहिलेत पण आम्हाला खरंच एक दिलासा आलेला आहे की तात्यांमुळे आम्हाला लवकर लवकर घर मिळतात आणि ताते जे आलेले आहेत ते खरंच आंबेडकर चौशी त्यांचं एक नात नातं उरलेले तर ते आंबेडकर चळवळीशी कधी गैर म्हणजे त्यांचा कधी गैरवापर होईल असं करणारच नाही ते प्रत्येकाला नाही देतात ज्याला बोलायला इच्छा असेल त्यांनी आता इथं चोवीस तास बसलेले असतात येऊन आपलं काही प्रश्न असतील ते मांडवी आणि लवकरात लवकर एसआर आणि एसआरए हे पुनर्वसन करणं हे आख्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे की पुनर्वसन करायचे त्याच्यामुळे त्याला कोणी रोखू शकत नाही ज्याचे काही प्रॉब्लेम असतात त्यांनी व्हिडिओ व्हायरल न करता आज जर जे विरोधक आहेत विरोधकांमध्ये सरकारी पेन्शन वाले ते वीस लोक आहेत गव्हर्नमेंट लोक आहेत ज्यांचे व्यवसाय धंदे असे लोक आहेत आणि त्यांचे लागणारे पाच दहा लोक आहेत अशा लोकांमुळे जर आम्ही बाहेर साडे सहाशे लोकांना जर त्रास होत असेल तर सुख दादा खरंच तुम्ही आम्हाला न्याय द्या आणि आमच्या आमच्या साईटने उभा राहा तेवढीच विनंती करते जय विरोध भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी गृहरचना या सर्व नंबर एकशे बारा अ ब इशांतवाडी येथील सोसायटीचं मुख्य प्रवर्तक या नात्याने मी आवाहन करतो की आज आपल्या सर्व नंबर एकशे बारा बमध्ये मध्ये जवळजवळ दहा ते बारा वर्ष झाले या साऱ्या योजना राबवित आहे त्याला आपण न्यायालयीन प्रक्रियाच्या माध्यमातून विरोध केला त्याची प्रक त्याच्या माध्यमातून सर्व गोष्टी पार पाडत आलेल्या परंतु मा ट्रायब्युनल कोर्ट असेल ग्रीव्हिन्स कमिटी असेल हायकोर्ट असेल सुप्रीम कोर्ट असेल इथूनही आपल्या बाजूने त्याचा निर्णय लागलेला आहे आणि सदरची भूमी अभिलेखमध्ये केस चालू आहे तर त्याच्यामध्ये सावलाराम रासते आणि कंपनी यांनी आपल्याला कुठल्याही प्रकारचे आ... अशी लेखी नोंद नाही आहे की तुम्ही मालक आहात म्हणून किंवा शंभर वर्षे किंवा पन्नास वर्षासाठी आपल्याला लेखी असं काहीच आश्वासन दिलेलं नसल्यामुळं आपण फक्त भाडे पावती भरून पट्टेदार म्हणून आपली नोंद झालेली आहे त्या अभावी आपल्या अर्धवट माहितीच्या आधारे आपण आत्तापर्यंत या योजनेला विरोध केलेला आहे तरीसुद्धा आपल्या सर्व नंबर एकशे बारामधून जवळजवळ पाचशे ते सहाशे लोक आपले रहिवासी इथून विकसकासोबत करारनामा करून स्थलांतरित झालेले आहे ते बेघर नाही आहेत ते स्थलांतरित आहेत त्यांनी योजनेला पाठिंबा दिलेला आहे त्यामुळं आपल्याला एची आणि मालकाची आपल्याकडं त्यांनी पुनर्वसन करावे अशी खरेदी खात्यामध्ये त्यांनी नोंद केलेली त्यामुळं आपण जे काही विरोध करतोय विश्रांतवाडी रहिवासी संघाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये मा कुठल्याही पक्षाचं कुठल्याही संघटनेचं राजकारण न आणता सुखदेव तात्या सोनवणे ज्या आपले आहेत त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधावा आणि आपल्या योजनेला सहकार्य पाठिंबा आणि द्यावा आणि कुठल्याही प्रकारचे आडमोट आणि अर्धवट माहितीच्या आधारे बोलू नये ही तुम्हाला माझी कळकळीची नम्र विनंती आहे विश्रांतवाडी स्थळ नंबर एकशे बारा ब अ या परिसरामध्ये आज जवळजवळ दीड ते दोन वर्ष झाले या वस्तीमधून जवळ जवळ सहाशे ते साडेसहाशे लोक घराचे बेघर झालेले आहे आणि त्यांना आपण न्याय देण्याकरता आज संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोसायटी ही सातत्याने त्याच काम करत आहे आणि काही कार्यकर्त्यांनी सांगितले की बिल्डरची लोक याला बिल्डरची लोक अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांच्याकडनं नाही का, काम काच करून घेत असे तर मला म्हणायचंय की एक अधिकारी जर समजा गप्प मध्ये आला असेल दुसरा आला असेल तिसरा आला असेल पन्नास अधिकारी येऊ शकत नाही मला हेच म्हणायचंय कारण की नाही का खऱ्या अर्थाने बघितलं तर आपण यावं ऑफिसला आणि बघावं की पुणे महानगरपालिकेने काय दिलंय एसआरएनी काय दिले, दिले आणि ह्या लोकांसाठी आम्ही काय करतोय काय नाही सोनवणे दादा जे आलेले ज्या वेळेस तुम्ही म्हणता की सोनवणे दादा आणि पॅन्थरचे जे नांदेड असाल ते लोकांच्या गोरगरिबांसाठी भांडत होते मग त्यावेळेस तुम्ही का गेले नाही त्यांच्याकडे मग ज्या वेळेस काल त्यांनी फक्त फेरफटका मारला तर तुम्ही त्यांच्यावरती लगेच आक्षेप घेतला की सोनवणे दादा यांनी खऱ्या अर्थाने ते आपले आहेत आणि गरिबाचे आहेत मग ते बंदूक घेऊन का फिरतायत हे पक्ष मारायची बंदूक आहे उद्या जर मग तीच बंदूक दुसरी आणली मग त्याच गोळ्या जर मागून गेल्या तर याला जबाबदार कोण म्हणून मला म्हणायचंय की ज्यांनी जी बाईट देताना आपण बाईट देताना जरा नीट विचार करावा खऱ्या अर्थाने आम्ही सर्व दलित चळवळी मधले आहोत आम्ही सगळे म्हणजे वंचितच आहोत आम्ही आणि आम्ही तुमच्यासाठीच काम करत आहोत आम्ही लोकांसाठी काम करत नाही म्हणून काय जी दक्षता घ्याव जय भीम जय बुद्ध जय भारत